अखेर बुलढाणा जिल्ह्याला आकाशदादा फुंडकर यांच्या रूपाने कामगार मंत्रिपद मिळालं आणि आज त्यांनी नुकताच मंत्रालयात कामगार मंत्रालयाचा पदभार स्वीकारला. गेल्या 2.5 वर्षापासून महायुतीचं सरकार हे राज्यात कार्यरत आहे आणि याचा एक भाग म्हणून आकाशदादा फुंडकर हे Khamgaon मतदारसंघातून विजयाचा हॅट्रिक मारीत या ठिकाणी पहिल्यांदाच नामदार झालेत. आकाशदादांचा विधानसभेतला अनुभव पाहता भाजपा युतीच्या वतीने ही नवचेहऱ्यांना दिलेली संधी आणि त्या संधीचं सोनं करण्यासाठी आकाशदादा फुंडकर यांनी आज मंत्रिपदाचा पदभार घेतला. नमस्कार, मी संतोष पिंगळे आणि आज स्थितीला जर सांगायचं झालं तर आजच्या या महाराष्ट्राच्या सत्ताकारणामध्ये महायुतीला मिळालेलं बहुमत हे विरोधकांना संपुष्टात आणणारं ठरलं असल्यामुळे सध्या महाराष्ट्रामध्ये महायुतीचा बोलबाला आहे आणि मतदारांनी दिलेला कौल हा नक्कीच चर्चेचा ठरत आहे. तरी आजच्या या सत्ताकारणामध्ये बुलढाणा जिल्ह्याला आकाशदादा फुंडकर यांच्या रूपाने मंत्रिपदाची माळ मिळाली आणि त्यांनी कामगार मंत्रालयाचा कारभार हातात घेतला. नुकतेच 2 दिवसा अगोदर सामाजिक न्याय विभागाचे मंत्री संजय शिरसाट यांनी छत्रपती संभाजीनगर येथील वसतिगृहातील असलेला प्रशासनाचा कारभार हा उघड्यावर आणून त्याच्यावर ताशेरे ओढले आणि यांसाठी जी कडक भूमिका राबवावी लागणार आहे ती राबवणार असल्याचं त्यांनी सांगितलं. त्याच अनुषंगाने काल नुकताच आकाशदादा फुंडकर यांनी कामगार मंत्रालयाचा पदभार घेतला असून या मंत्रालयातील असलेल्या समस्या, असलेल्या कामगारांच्या समस्या याबाबत नव्याने धोरणे राबवणार असल्याचं त्यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितलं. आज महाराष्ट्रामध्ये कामगारांसाठी कार्यरत असलेलं महाराष्ट्र राज्य कामगार कल्याण मंडळ, बांधकाम मजूर कामगार कल्याण मंडळ व माथाडी कामगार कल्याण मंडळ असे अनेक क्षेत्रामध्ये जे कामगार कार्यरत आहेत त्यांच्या समस्यांचं मोठं आव्हान हे आकाशदादा फुंडकर यांच्या समोर आहे. आणि महाराष्ट्रातील बाल कामगाराची संख्या ही सुद्धा वाढलेली आहे आणि शासनाच्या निकषानुसार, कामगार कायद्यानुसार अनेक ठेकेदारीमध्ये काम करत असलेल्या कामगारांना त्यांचा न्याय मिळत नाही, अशी वास्तविकता समोर आली आहे. एवढंच काय तर महाराष्ट्रामध्ये कामगार कल्याण मंडळाच्या माध्यमातून या योजनेचा लाभ घेण्यासाठी महाराष्ट्रातील असंख्य नागरिकांनी आपली दावेदारी केली आहे आणि शासनाच्या माध्यमातून मिळणाऱ्या अनेक योजनांचा लाभ ते घेत असल्यामुळे खरा कामगार हा वंचित राहिला आहे. तरी नव्याने झालेले कामगार मंत्री आकाशदादा फुंडकर हे नक्कीच कामगारांना न्याय देतील का? महाराष्ट्रातील कामगारांच्या असलेल्या समस्या सोडवण्यासाठी ते त्यांनी जे 100 दिवसाचं नियोजन करण्याचं ठरवलं आहे आणि आज नुकताच मी पदभार घेतला आहे, त्यामुळे यावेळी कामगारांसाठी नवीन धोरणाच्या माध्यमातून मी ही अंमलबजावणी करणार आहे. पालकमंत्री या पदाबाबत बोलताना त्यांनी सांगितलं की पालकमंत्री पदाचा पदभार हे आमचे मुख्यमंत्री व 2 उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून घेण्यात येईल. स्थानिक समस्या बाबत जर पालकत्व मिळालं तर मला त्याचा अभिमान राहील आणि मी स्थानिक समस्यांना प्राधान्याने सोडू शकेल, असं त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर यांच्या घरात बाळकडू घेतलेले आकाशदादा हे विजयाची हॅट्रिक मारून यावेळी नामदार झाले आणि त्यातही या जिल्ह्याचं महायुतीच्या काळात असलेलं कामगार मंत्रालय हे आकाशदादाच्या रूपाने येथे कार्यरत झालं. याच्या अगोदरच्या काळामध्ये महायुतीच्या सरकारमध्ये भाजपाचे दिग्गज तोप व विजयाचा पाचव्यांदा गुलाल उधळणारे आमदार संजय कुटे यांच्याकडे कामगार मंत्रिपदाचा पदभार देण्यात आला होता. त्यावेळी त्यांच्याकडे जिल्ह्याचं पालकत्व होतं आणि या असलेल्या अल्पावधीच्या काळामध्ये कामगार धोरणासाठी त्यांनी विशेष योजना राबवून कामगारांना अपेक्षित असलेलं जे आर्थिक अनुदान आहे त्याच्यासाठी पुढाकार घेतला होता आणि त्याच धर्तीवर आकाशदादा यांना सुद्धा पुन्हा कामगार मंत्रालय मिळाले असल्यामुळे जिल्हावासियांच्या वतीने, महाराष्ट्रातील समस्त कामगारांच्या वतीने शुभेच्छांचा वर्षाव कालपासून होत आहे. तरी आव्हानं मात्र मोठी असल्याचं जनसामान्यात बोललं जातं. तरी खऱ्या कामगारांना न्याय देण्यासाठी आकाशदादा फुंडकर काय भूमिका बजावतील याकडे सगळ्यांचं लक्ष. त्यांनी घेतलेला कालचा पदभार आणि जनसामान्याच्या चर्चा यावर आधारित हा व्हिडिओ बनवला. सदर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मला ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद. माझा उत्साह कायम ठेवण्यासाठी आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा हीच विनंती. धन्यवाद.